आता महाराष्ट्रात आणखी एक आंदोलन पेट घेण्याच्या मार्गावर आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार त्यांचा समावेश आता OBC मध्ये झाला. तर अशाच प्रकारे बंजारा समाज देखील आम्हालाही हैदराबाद गॅजेट लागू करा, कारण की हैदराबाद गॅजेटनुसार राज्यातील बंजारा समाज हा ST मध्ये यांचा समावेश करण्यात यावा अशी मागणी करू लागला आहे. महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज सध्या VJNT A या प्रवर्गामध्ये आरक्षण घेतो. मग अशा परिस्थितीत राज्यामध्ये मोर्चे काढून हा समाज आता ST मध्ये समावेश करण्यासाठी स्वतःची मागणी करतोय. यासोबत असाही दावा करण्यात येतो की शेजारील राज्यांमध्ये बंजारा समाज हा ST मध्ये आहे, मग महाराष्ट्रात का नाही? मग खरंच आपल्या शेजारील राज्यामध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गात येतो का? तर तो कोणकोणत्या राज्यामध्ये ST प्रवर्गात आहे आणि तिथे हा ST प्रवर्गात का? एकच बंजारा समाज हा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गात कसा? हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता बंजारा समाज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं की महाराष्ट्राच्या गावाच्या बाहेर तांड्यावर राहणारा हा समाज. पण हा तांड्यावर राहणारा समाज फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नाही, तर हा भारतभर तांड्यामध्ये पसरलेला समाज आहे. इथली संस्कृती आणि स्वतःसाठी पोट भरण्यासाठी भटकंती करत हा समाज भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये पोहोचला आणि त्यानुसार या राज्यामध्ये या समाजाचा वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये समावेश करण्यात आला. आता यामधील पहिलं आपलं शेजारील राज्य बघू, ते म्हणजे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये येतो. आंध्र प्रदेशमध्ये बंजारा समाज हा लंबोडी या नावानं त्याला ओळखलं जातं. आंध्र प्रदेशमधली सामाजिक परिस्थिती आणि तिथं बंजारा समाजाची असणारी स्थिती या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून भारत सरकारनं 1950 साली जी पहिली यादी तयार केली होती शेड्यूल ट्राईबमधली, त्या यादीमध्ये बंजारा समाज हा आंध्र प्रदेशमध्ये ST मध्ये टाकला आहे. तर बंजारा समाजाचा ST मध्ये समावेश असणारं दुसरं राज्य आहे ते म्हणजे तेलंगणा. आता तेलंगणा हे राज्य 2014 साली आंध्र प्रदेश या राज्यातून वेगळं होऊन नवीन राज्याची निर्मिती झाली आणि आंध्र प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे बंजारा समाज हा ST मध्ये होता तीच यादी या राज्याला अजूनपर्यंत लागून आहे आणि त्यामुळं तेलंगणामध्येही हा समाज हा ST मधून येतो. यासोबतच ST मधून येणारं तिसरं राज्य आहे ते म्हणजे ओडिसा. ओडिसा राज्यात देखील बंजारा समाज हा ST प्रवर्गात येतो. यासोबतच झारखंडमध्ये देखील हा समाज ST प्रवर्गात येतो. तर कर्नाटकमध्ये SC मध्ये, तर मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात या राज्यांमध्ये हा समाज OBC मध्ये आहे. मग तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की बंजारा हा एकच समाज आहे, परंतु वेगवेगळ्या राज्यामध्ये हा समाज वेगवेगळ्या प्रवर्गात कसा आला? हे समजून घेण्यासाठी आपल्याला चार मुद्दे व्यवस्थित समजून घ्यावे लागतील, ज्यामध्ये पहिला मुद्दा आहे कायदेशीर प्रक्रिया आणि संविधानिक आदेश.
स्वातंत्र्यानंतर राष्ट्रपतींच्या आदेशाद्वारे SC किंवा STची यादी ही राज्यनिहाय तयार करण्यात आली. आता प्रत्येक राज्याने आपल्या प्रदेशातील परिस्थिती पाहून शिफारसी आणि त्यानुसार समुदायाचा त्या प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी मागणी आयोग नेमून तयार केलेले अहवाल या मार्गातून या समाजाचा त्या त्या प्रवर्गामध्ये समावेश करण्यात आला होता. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे स्थानिक इतिहास आणि त्या समाजाची त्या राज्यातील जीवनशैली. आता बंजारा हा समाज हा एकच समाज असला तरी प्रत्येक राज्यामध्ये तो वेगवेगळी त्याची परिस्थिती आढळून येते. कारण की कुठे तो आदिवासी, कुठे तो भटकंती करणारा आढळतो तर त्या ठिकाणी तो ST मध्ये आहे, तर काही ठिकाणी हा समाज स्थिर आणि शेती करणारा दिसला तिथं हा समाजाचा प्रशासनाने OBC मध्ये समावेश केला. मग एकंदरीतच तिथली परिस्थिती पाहून प्रशासनाने तत्कालीन निर्णय घेतले होते. आता नंबर 3चा मुद्दा तो म्हणजे राज्यांची पुनर्रचना. आता स्वातंत्र्यानंतर जर बघितलं तर अनेक प्रकारे आपले राज्य तयार झाले नव्हते. 1956 नंतर भारतामध्ये राज्यांच्या सीमा निश्चित होऊ लागल्या आणि यामध्ये आपण जर बघितलं तर अनेक समुदाय एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये आपण त्याची विभागणी होऊ लागली आणि विभागणीमध्ये एका राज्यामध्ये त्या समाजाचं वर्गीकरण जे करण्यात आलं होतं ते दुसऱ्या राज्यामध्ये कायम राहिलं. त्यानुसार ज्या जुन्या प्रांतामध्ये त्यांच्या प्रवर्गात तो समाज होता, नवीन राज्यात देखील तयार होऊस तर तो त्याच प्रवर्गामध्ये राहिला होता. आता यानंतरचा चौथा मुद्दा आहे तो म्हणजे आयोगांचा अहवाल आणि राजकीय दबाव. आता कोणत्याही समाजाचा दर्जा ठरवण्यासाठी आयोग, फील्ड सर्वे आणि राजकीय दबाव असावा लागतो, असंच मागील काही वर्षांपासून आपल्याला दिसतं. यासोबतच राज्यामध्ये होणारे स्थानिक आंदोलने, मोर्चे, निवेदने आणि केल्या जाणाऱ्या शिफारसी याहून राज्य सरकार केंद्राला पाठवणारे अहवाल या सगळ्या घडामोडींमुळे हा समुदाय या प्रवर्गातून त्या प्रवर्गाची मागणी करत असतो. मग अशा वेळी जर आपण बघितलं तर एकंदरीत राज्याची परिस्थिती पाहता हा एक समाज हा एका राज्यामध्ये वेगळ्या प्रवर्गात असू शकतो तर दुसऱ्या राज्यामध्ये वेगळ्या प्रवर्गात असू शकतो. त्यामुळेच बंजारा समाज हा देशातील काही राज्यांमध्ये ST मध्ये आहे तर काही राज्यांमध्ये OBC, ST, तर महाराष्ट्रामध्ये VJNT A मधून हा समाज आरक्षण घेतो. मग अशा प्रकारे हा समाज असताना सध्या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज स्वतःला ST मध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा अशी मागणी लावून धरतोय. मग एकंदरीत ही परिस्थिती बघता सध्या राज्यातील बंजारा समाजाची परिस्थिती काय, याच्यावर कोणता आयोग नेमला गेला का? मग यासोबत या सगळ्याचा अभ्यास करून खरंच महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज असणारा ST प्रवर्गामध्ये याचा समावेश होऊ शकतो का? पण तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रातील बंजारा समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करायला पाहिजे का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.